जय शिवराय शेतकरी बांधवांनो, रेशन कार्डची EKYC ही 31 मार्चच्या पहिले करून घ्यायची आहे, अन्यथा तुमचं रेशन हे बंद करण्यात येणार आहे, तुम्हाला रेशन हे मिळणार नाही. तर रेशन कार्डची EKYC आता तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून करू शकता. तर कशी करायची तुम्हाला रेशन कार्डची EKYC, संपूर्ण माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. A to Z माहिती तुम्हाला याच्यामध्ये आहे की घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमच्या रेशन कार्डची EKYC करू शकता आणि राशन धान्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर चला मित्रांनो, वेळ लावता सुरू करूयात माहितीपूर्ण असा व्हिडिओ.
Ladies and gentlemen, welcome to Marathi Target YouTube channel. Like, share and subscribe.
तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. इथे Mera ekyc हे ॲप्लिकेशन तुम्हाला इथून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला त्याचा डॅशबोर्ड दिसेल. नंतर तुम्हाला इथे Face RD app not installed असं सांगेल. तर इथे तुम्हाला डाउनलोड याच्यावर क्लिक करायचं आणि ते फेस ऑथेंटिकेशन जे आधारचं ॲप आहे ते तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे. तर हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर ते इन्स्टॉल झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट स्टेट्स दाखवेल. इथे तुम्हाला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. व्हेरीफाय लोकेशन याच्यावर क्लिक करायचं आहे. परत एक वेळेस करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला गेट OTPवर क्लिक करायचं आहे आणि आलेला OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे, जो OTP तुम्हाला इथे आलेला आहे तो. आणि नंतर इथं कॅप्चर जो दिलेला आहे तो कॅप्चर तुम्हाला कॅपिटल स्मॉल जशाल तसं तुम्हाला इथे टाईप करायचं आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं त्या बेनिफिशरीचं नाव वगैरे दाखवेल आणि त्यानंतर तुम्हाला इथे खाली फेस ऑथेंटिकेशन हे इथे बघायला मिळेल. फेस ऑथेंटिकेशन याच्यावर तुम्हाला फेस EKYCवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्याच्यानंतर इथे परमिशन अलाव करायचे आहेत आणि इथे इन्स्टॉल स्टेप 5 असतात, त्या ऑटोमॅटिक प्रोसेस होतात. प्रोसेस झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे जे काय आहे ते तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि प्रोसेस या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन ज्या लाभार्थ्यांचं आहे त्याचं इथे करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला असं EKYC register successfully असं दाखवेल. अशा प्रकारे तुम्ही तुमची EKYC करू शकता. नंतर तुम्हाला इथे ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर परत एक वेळेस तुम्हाला इथं महाराष्ट्र स्टेट निवडायचं आहे. महाराष्ट्र स्टेट हे निवडल्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करायचं आहे आणि परत तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, OTP टाकायचा आहे आणि कॅप्चर टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर नंतर तुम्हाला इथे तुमचं बेनिफिशरीचं नाव दाखवेल, स्टेट महाराष्ट्र दाखवेल, रेशन कार्ड नंबर दाखवेल, तुमचा जिल्हा दाखवेल आणि त्याच्यानंतर आधार नंबर दाखवेल आणि EKYC status इथे तुम्हाला वाय दाखवेल, म्हणजे तुमची EKYC झालेलं आहे असं दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या राशन कार्डची EKYC करून घ्यायची. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.